हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. आणि आज आहे गणेश चतुर्थी मध्ये. तर आज आपण गणपती बाप्पांचं स्थापना करणार आहोत आपल्या घरी. तर आपल्याकडे आज गणपती बाप्पा येणार आहे, त्यासाठीच माझी आज सकाळपासून धावपळ होती. तर मी उशिराच व्हिडिओला सुरुवात केली आहे, कारण स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे माझा अर्धा. आता फक्त मोदक बनवायचे आहे आणि आता पटकन तयार होते आणि गणपती बाप्पांना आणायला जाते. मुहूर्ताच्या आधी गणपती बाप्पांना घरी घेऊन येते. चला तर मी आता पटकन रेडी होते आणि मग भेटते. चला परी, कुठे चाललो?
हे माझ्या मागं कोण आहे?
कोण आहे? दृष्टी आली? कुठे चाललो आपण?
गणपती बाप्पा आणायला.
हा का ग? चला आम्ही निघालोय आता गणपती बाप्पा आणायला. आम्ही पण मस्त मस्त रेडी झालो
तू माझ्याकडे येते? येते माझ्याकडे? येते का?
आणि मिस्टर पण येत आहे सोबत. चला बघा आता आम्ही आलेलो आहो गणपती बाप्पांना घ्यायला. तर नेहल माझा शूट घेत होती, मी येत होती. तर आम्ही ॲक्च्युली शॉर्ट रील बनवत होतो ना, त्यासाठी ते शूट करत होती. तर तिने पण शूट केलं ते सगळं मी येताना वगैरे. तर बघा आता आम्ही मस्त गणपती बाप्पांना घेऊन जाऊ त्यांना.
ये ना माझ्यासोबत.
बघा आम्ही ganpati bappa घ्यायला आलो आता. आता नेऊच ganpati bappa.
Rock paper scissor. Rock paper scissor. Rock paper scissor. Rock paper.
बघा त्या काकांना आता दक्षिणा वगैरे द्यायचा होता, तर आम्ही खाली हात कसं कधीच नेत नाही आणि पैसे पण दक्षिणा म्हणून असं देत नाही. त्या काकांना छान अक्षत वगैरे लावून त्यांच्या पाया पडूनच आम्ही गणपती आणत असतो दरवर्षी. आम्हाला मागच्या वर्षी एका काकांनी म्हटलं पण होतं की असं आम्हाला आजपर्यंत कोणीच केलेलं नव्हतं. मागच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्हाला दिसेल तो व्हिडिओ आहे माझ्या Ashwini Newalkar यूट्यूब चॅनलवरती जा आणि तिथे नक्की बघा तो व्हिडिओ. आता बघा आपले काका आपल्याला गणपती बाप्पा देत आहे आणि गणपती बाप्पा आणताना नेहमी झाकूनच आणायचा, लाल कापडनी, असा कधीच आणायचा नाही. उभा व्हिडिओ घेतलाच नाही. चला आपले गणपती बाप्पा जाणार आता घरी फायनली. ganpati bappa चला आपले गणपती बाप्पा फायनली आपल्या घरी येणार आता.
Morya.
मस्त मस्त. आम्हाला कालच न्यायचं होतं, पण काल थोडंसं त्याचं रेडी व्हायचं होतं साज वगैरे, त्यामुळे गणपती बाप्पा आपले काही काल नाही आले. त्यांना आजच यायचं होतं, ते आजच येणार आपल्याकडे. चला तर आता आपण घेऊन जाऊ आपले गणपती बाप्पा. तुम्हाला मी घरी गेल्यानंतर दाखवते कसे आहे. तर परी, आपले गणपती बाप्पा कसे आहे ग? तुझ्याकडे काय आहे?
उंदीर.
उंदीर मामा आहे, उंदीर मामा छान.
चला आता घरी गेल्यानंतर भेटू आपण. बघा आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर त्याआधी गणपती बाप्पांचं अक्षवन करूनच आपण एंट्री करत असतो आणि जे गणपती बाप्पांना आणतात त्यांचे पण पाय धुवावे लागतात. पाय धुवून वगैरे आपण आणत असतो, कारण गणपती बाप्पांची दृष्ट काढतात असं म्हणतात. येताना बरेच जणांची नजर पडते त्यावरती, तर आपल्या गणपती बाप्पांना नजर नको लागायला, त्यासाठी पण आपण कापड झाकून आणत असतो आणि आल्यानंतर पण त्यांचे दृष्ट काढत असतो. तर हे आईनी नंतर आमच्या सगळ्यांचे पाय वगैरे धुतले, अक्षवन केलं आमचं आणि मग आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालं आतमध्ये घरामध्ये. बघा परीला पण खूप खुशी होत होती. परीचे पण पाय धुवून दिले, तिच्या हातामध्ये मस्त उंदीर मामा पकडलं होतं तिने. तर परीचे पण पूजा केली, त्या दृष्टीची पण केली आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजण आतमध्ये गेलो आणि गणपती बाप्पांना एका साईडला ठेवलं, कारण अजून पूजेची तयारी आतमध्ये बाकी होती. त्यामुळे गणपती बाप्पांना थोडा वेळ आम्ही साईडच्या टेबलवरती ठेवलं आणि मग आणि नंतर सगळी पूजेची स्थापना झाल्यानंतर मग आपण गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये, व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खूप मजा येईल व्हिडिओ बघताना. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, कसा वाटतो तोही नक्की सांगा. आता बघा मी पूजेची मांडणी करते आहे. आल्यानंतर गणपती बाप्पांना वगैरे व्यवस्थित ठेवून दिलं मी, कारण काही त्याला धक्का वगैरे नको लागायला कोणाचा, त्यामुळे. आणि मग इकडे आता मी पूजेची मांडणी करते आहे. तर सर्वात आधी चौरंगपाठावरती स्वस्तिक काढून घेते आहे तांदळानी, कारण असं म्हणतात की स्वस्तिक काढूनच गणपती बाप्पांना त्यावरती बसवायचं असते. तर मी बघा कशा पद्धतीने स्वस्तिक काढते आहे, तुम्हाला दिसेलच. नेहलने खूप जवळून पण व्हिडिओ घेतलेला आहे आणि खूप मस्त दिसतं लाल कापडवरती असा स्वस्तिक वगैरे काढायचं तांदळाने, खूप छान वाटतं. बघा आता मी घटाची पण तयारी करते, आपल्याला घट पण बसवावा लागतो, तर त्यासाठी मी आधी सूत गुंडाळून घेते आहे 5 वेळा तांब्यांना आणि त्यानंतर मग स्वस्तिक वगैरे पण लावलेलं आहे, तुम्हाला दिसेलच. आणि मी स्वस्तिक कशा प्रकारे काढते ते पण बघा.
बघा तुम्ही माझी पूजा आणि सकाळची सगळी धावपळ बघतच असाल. तर मी सकाळी आज लवकर स्वयंपाक करून घेतलेला होता, कारण आणि शूट वगैरे काही केलं नाही, कारण भरपूर वेळ झाला असता त्यामुळे. आणि आता बघा मी मोदक पण तळती आहे. मी मोदक बनवत होती तर नेहल शूट करत होती. आणि आता मी मस्त मोदक वगैरे तळती आहे. छान मोदक पण झालेले होते, खूप टेस्टी पण झाले होते मोदक. तर आता व्हिडिओ बघत राहा.
हे बघा, मस्त मस्त असे मोदक बनवले आम्ही पुरणाचे. आता मोदक बनवून घेऊ आणि मग गणपती बाप्पांची पूजा वगैरे करू आपण. गणपती बाप्पांना आणलेला आहे घरी. चला तर पटापट मी मोदक बनवून घेते. नेहल आहे माझ्या मदतीला, नेहल बनवत आहे माझ्यासोबत. चला तर आपण पटकन मोदक बनवून घेऊ आणि मग भेटू. बंद कर.
चला तर आपले मोदक वगैरे झाले आणि आता मी पुढची गणपती बाप्पांची स्थापनेची तयारी करते आहे. तर हा व्लॉग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.